हापूस आंबा म्हणजे सगळ्यांच्याच जिभेला पाणी सुटतं. असं असताना कोकणामधल्या हापूस आंब्याच्या उत्पादनामध्ये आता घट झालेली आहे. जवळपास पन्नास टक्क्यांनी हापूस आंब्याच्या उत्पादनामध्ये घट झालेली आहे. त्यामुळे हापूस आंबा खवय्यांसाठी ही नाराजीची गोष्ट आहे. हापूस आंबा म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं, मात्र आता हापूस आंब्याच्या उत्पादनामध्ये घट झालेली आहे. अवकाळी पाऊस बरसतोय आणि या अवकाळी पावसामुळे पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आलेला मोहोर खराब झालेला आहे आणि त्यामुळे हापूस आंब्याच्या उत्पादनामध्ये घट झालेली पाहायला मिळते. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी तर हापूस आंब्याच्या उत्पादनामध्ये घट झालेली आहे. अवकाळी बरसलेल्या पावसामुळे मोहोर जळून गेलेला आहे. जवळपास पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातला मोहोर जळून गेलेला आहे, त्यामुळे हापूस आंब्याच्या उत्पादनामध्ये घट झालेली पाहायला मिळते आहे. पहिली पहिल्या टप्प्यातील काही पेट्या हापूस आंब्याच्या बाजारामध्ये जरी दाखल झाल्या असल्या तरी सुद्धा एकूणच उत्पादनामध्ये पन्नास टक्क्यांची घट झालेली आहे आणि त्यामुळे हापूस खवय्यांसाठी ही कुठेतरी नाराजीची गोष्ट आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, एकंदरच हापूस आंब्याच्या उत्पादनामध्ये घट झाली आहे, जवळपास पन्नास टक्क्यांची घट झालेली आहे. कारणं काय असावीत, कारण हापूस आंबा खवय्यांसाठी खरं तर नाराजीची गोष्ट आहे.
जान्हवी, आपण बघू शकतो उन्हाळा एकीकडे सुरू झालेला आहे आणि हापूस आंब्याच्या मागणीमध्ये जी आहे ती वाढ होताना दिसते, पण मात्र यामध्ये पन्नास टक्क्यांची घट झालेली आहे, कारण की अवकाळी पाऊस जो आता कोकणामध्ये झाला होता त्यामुळे हे सर्व गोष्टी ज्या आहेत त्या झालेल्या आहेत. पहिल्या आणि तिसऱ्या टप्प्याच्या आलेल्या मोहर जो आहे तो वाया गेलेला आहे आणि सध्या दुसऱ्या टप्प्यातील मोहरापासून तयार झालेले आंबे जे आहेत ते बाजारात आलेले आहेत. एप्रिल अखेरपर्यंत हापूसची आवक जी आहे ती चांगली राहील, पण मे महिन्यात आवक आणि उपलब्धता कमी होईल अशी शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येत आहे, कारण की अवकाळी पावसाने हा जो फटका आहे तो बसलेला आहे आणि कुठेतरी या मोसमातील आंब्याचं आंब्यावर प्रेम करणारे किंवा आंब्याचा रस वर ताव मारणारे जे सर्व नागरिक आहेत त्यांची कुठेतरी नाराजगी देखील या गोष्टीमुळे असणार आहे.
जी
जान्हवी,
सिंधुदुर्गातल्या हापूस आंब्याला शुभम आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये देखील मोठा भाव मिळत असतो, मोठी मागणी असते आणि असं असताना शेतकऱ्यांना हे कुठेतरी नुकसान सोसावं लागतंय. शुभम,
अर्थातच त्या तिकडचे आंबे सध्या आता बघितले तर सुमारे बाराशे ते चौदाशे रुपये डझन इतका रेट जो आहे तो सुरू आहे, पण मात्र आंबा जो आहे तो गोड आहे आणि चांगला आहे अशी माहिती मिळत आहे. पण येणाऱ्या काळामध्ये त्याच्याबद्दल कसं असणार आहे आणि आयात आणि निर्यात करण्यासाठी ते भाव काय असणार आहेत हे देखील पाहणं तेवढंच महत्वाचं असणार आहे.
अगदीच धन्यवाद शुभम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.